नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता घरगुती पद्धतीचा काळा मसाला बनवून दाखवत आहे. तरी चला आपण पुढे काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूया.
2 किलो लाल मिरची घेतलेली आहे. घरगुती पद्धतीचा काळा मसाला बनवण्यासाठी अशी चांगली कडक उन्हामध्ये वाळवून मिरच्या घ्यायच्या. मिरच्या चांगल्या वाळवून घेतल्याच्या नंतर मसाला एकदम व्यवस्थित भाजण्यासाठी मिरच्या चांगल्या भाजल्याच्या नंतर मसाल्याला कलर पण व्यवस्थित येतो. आपण घरगुती पद्धतीचा काळा मसाला बनवत आहेत, तरी त्यासाठी पुढे काय काय साहित्य घेतलं आहे ते पण पाहूया. त्यासाठी 1 किलो खोबरे, 1 किलो धने, अर्धा किलो तीळ, हळकुंड 200 ग्रॅम, बडीशोप हे सर्व साहित्य मसाल्याचे एकदम असं व्यवस्थित प्रमाणानुसार घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा मसाल्याचा व्हिडिओ आवडलाच तर मसाला ऑर्डर करा. मी माझा नंबर देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला मसाला एकदम असा छान तयार झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात.